नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर या वर्षीचा अर्थसंकल्प जाहीर झाला आहे आणि महिलांसाठी, ज्या होतकरू गरजू महिला आहेत त्यांच्यासाठी दरमहा 1,500 रुपये अशी घोषणा सरकारने केली आहे. तर माझ्या बऱ्याच बहिणींना ह्या गोष्टी माहिती नसतात, म्हणून एक इन्फॉर्मेशन त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर बघा, ही योजना काय आहे, त्याचं स्वरूप काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तर पहिल्यांदा लागणारे डॉक्युमेंट्स आपल्याला माहिती आहे, कुठलीही गव्हर्मेंटची प्रोसिजरसाठी डॉक्युमेंट लागतात. तर त्यामध्ये मेन आपल्याकडे असायला हवं आधार कार्ड, नंतर पासबुक म्हणजे बँकेचं पासबुक तुमच्याकडे असावं, एक मोबाईल नंबर तुमच्या नावावर रजिस्टर केलेला, तुमचे दोन फोटोज आणि त्याचबरोबर तुम्हाला लागणार आहे एक उत्पन्नाचा दाखला. तर हे झाले डॉक्युमेंट्स. या संबंधित आणखी काही डॉक्युमेंट लागले तर तुम्हाला परत जेव्हा काही अपडेट येईल तर चॅनलवर नक्कीच कळवण्यात येईल. कुठे करावं, नोंदणी कुठे करावी? तर बघा, PM किसान योजनेसारखंच याही योजनेला एक स्वतंत्र पोर्टल देण्याची किंवा घोषित करण्यात आलेलं आहे. तर तसंही अपडेट आपल्या चॅनलवर चालूच राहतील, पण आत्ताच्या प्राथमिक माहितीनुसार एक पोर्टल या नोंदणीसाठी सुरू करण्यात येण्याची घोषणा सरकारने केली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही पात्रताही दिल्या आहेत, तर त्या पात्रतेमध्ये आपण बसायला तर आपल्याला या योजनेचा लाभ मिळू शकेल. तर बघा, जर तुम्ही तुमचं वय 21 ते 60 वयोगटात असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. सेकंड म्हणजे विवाहित महिला असतील, विधवा असतील, घटस्फोटित किंवा परित्यक्ता किंवा ज्या गरजू निराधार महिला आहेत त्यांच्यासाठी ही योजना मुख्यत्वे करून आहे. नंतर ज्या महिलेचं म्हणजे पूर्ण कुटुंबाचं, म्हणजे सपोज कुटुंबामध्ये रेशन कार्डवर जर पाच व्यक्ती असतील तर पाच व्यक्ती मिळून त्यांचं उत्पन्न हे 2.5 लाख किंवा त्यापेक्षा कमी असेल तर त्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल. प्रत्येक कुटुंबातील एका महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. म्हणजे सपोज तुमच्याकडे रेशन कार्ड असेल आणि रेशन कार्डवर दोन म्हणजे पूर्ण कुटुंबामध्ये जर दोन महिलांची नावं असतील तर त्यातला एका महिलेला हा लाभ घेता येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही जेव्हा पोर्टल सुरू होईल तेव्हा तिथे जाऊन डॉक्युमेंट्स अपलोड करणं, फॉर्म भरणं ह्या गोष्टी करून या योजनेचा लाभ घेऊ शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि यासंबंधीचे अपडेट जर काही आलेच तर ते आपल्या चॅनलवर नक्कीच दिल्या जातील. Thanks for watching this video. Bye.